I am Ganesh Gawande. आज आपण कराची तत्वे किंवा कराच्या कसोट्या अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण ॲडम स्मिथ यांनी सांगितलेली कराची तत्वे अभ्यासली. त्यामध्ये आपण समतेचं तत्व, the canon of equality, त्यानंतर दुसरं कराचं तत्व पाहिलं, निश्चिततेचे तत्व, the canon of certainty. Adam Smith यांनी सांगितलेलं तिसरं तत्व आपण पाहिलं, सोयीचं तत्व, the canon of convenience. आणि ॲडम स्मिथ यांनी सांगितलेलं चौथं कराचं तत्व आपण अभ्यासलं, काटकसरीचे तत्व, the canon of economy. आज आपण या तासामध्ये ॲडम स्मिथ शिवाय इतर अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलेली कराची दोन तत्वे अभ्यासणार आहोत. ॲडम स्मिथ प्रमाणेच इतर अर्थशास्त्रज्ञांनी कराची काही नवीन तत्वे सांगितली. त्यामध्ये आज आपण जे पाहणार आहोत ते दोन तत्व म्हणजे उत्पादकतेचे तत्व आणि योग्यतेचे तत्व, the canon of productivity and the canon of expectancy. तर आता आपण पाचवं कराचं तत्व पाहूया, उत्पादकतेचं तत्व.
उत्पादकतेचं कराचं तत्व बेस्टॅबल या अर्थशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे. बेस्टॅबल यांच्या मते कर आकारताना, करारोपण करताना उत्पादकतेच्या तत्वाचं पालन झालं पाहिजे. उत्पादकतेचं तत्व पालन करणं करारोपणाच्या धोरणामध्ये अत्यंत आवश्यक असते, कारण हे तत्व कर रूपानं उत्पन्न जमा करताना महत्त्वाचं ठरते. आता या उत्पादकता तत्वाचा अर्थ या ठिकाणी काय घेतलेला आहे, तर या ठिकाणी उत्पादकता या तत्वाचा अर्थ थोडा काटकसरीचे जे तत्व आहे ॲडम स्मिथ यांनी सांगितलेले the canon of economy, त्या तत्वाप्रमाणेच थोड्या प्रमाणात आहे. तर इथे उत्पादकता म्हणजे काय हे सुरुवातीला पाहूया. कर धोरणामध्ये करारोपण करताना the canon of productivity म्हणजे काय, उत्पादकता तत्व म्हणजे काय, तर येथे उत्पादकतेचा अर्थ कमीत कमी खर्चामध्ये कराची रक्कम प्राप्त करणे. उत्पादकता या तत्वाचा अर्थ काय आहे या ठिकाणी, कमीत कमी खर्चात कराची रक्कम प्राप्त करणे. म्हणजे कर रक्कम जमा करीत असताना, कर उत्पन्न जमा करीत असताना, कर प्राप्ती करीत असताना कमीत कमी खर्चात ती झाली पाहिजे. म्हणजे कर वसुलीचा खर्च हा कमी असला पाहिजे. कर वसुलीचा खर्च अधिक असता कामा नये. मग कर वसुलीचा खर्च ज्या कर पद्धतीमध्ये कमी असतो अशी कर पद्धत असली पाहिजे, किंवा कर आकारतानाच कर अशा पद्धतीनं आकारला पाहिजे की तो कर जमा करण्याचा खर्च, कर वसुलीचा खर्च हा अत्यंत कमी असला पाहिजे, असं बेस्टॅबल यांचं मत आहे. आणि त्यालाच त्यांनी उत्पादकतेचं तत्व असं म्हटलेलं आहे.
मग या तत्वामध्ये आणि ॲडम स्मिथ यांच्या काटकसरीच्या तत्वामध्ये ही समानता आहे की ते म्हणतात कर वसुलीचा खर्च हा कमी असला पाहिजे आणि या ठिकाणी बेस्टॅबल सुद्धा म्हणतात की उत्पादकतेचं तत्व म्हणजे कर वसुलीचा खर्च हा कमी असला पाहिजे. आणि यासोबतच बेस्टॅबल यांनी कर वसुलीचा खर्च हा कमी असावा, कमीत कमी असावा हे सांगतानाच त्यांनी सांगितलं की कर धोरण आकारताना, करारोपण करताना ते उत्पादकता वाढविणारा असावा. कर अशा पद्धतीनं आकारला जावा की त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेची उत्पादकता वाढली पाहिजे, देशाच्या अर्थव्यवस्थेतील उत्पादन वाढलं पाहिजे. जर त्यामधून देशाची उत्पादकता वाढत नसेल, देशाचं उत्पादन वाढत नसेल, तर त्या करामध्ये, त्या करारोपणामध्ये उत्पादकतेचं तत्व पाळल्या जात नाही असं बेस्टॅबल यांचं मत आहे. म्हणजे बेस्टॅबल यांच्या मते उत्पादकतेचं तत्व पाळत असताना त्याचा अर्थ त्यांनी असा घेतला की कर वसुलीचा खर्च कमी असावा, कर वसूल करण्यासाठी कमी खर्च करावा लागावा आणि त्यासोबतच कर आकारताना अशा पद्धतीनं कर आकारावेत की जेणेकरून अर्थव्यवस्थेची उत्पादकता वाढेल, अर्थव्यवस्थेतील उत्पादन वाढलं पाहिजे. अशा पद्धतीनं कर आकारताना उत्पादकतेच्या तत्वाचं पालन झालं पाहिजे असं हे बेस्टॅबल यांचं तत्व सांगतं. आता आपण इतर अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलेलं दुसरं कराचं तत्व पाहणार आहोत, ते म्हणजे योग्यतेचं तत्व. योग्यतेचं तत्व यामध्ये योग्यतेच्या तत्वामध्ये असं सांगितलेलं आहे, योग्यता म्हणजे एखादा नवीन कर आकारत असताना, एखादा नवीन कर इंट्रोड्यूस करताना किंवा नवीन कराची आकारणी करताना त्या कराची योग्यता तपासणे आवश्यक आहे. त्या कराच्या योग्यतेची पडताळणी करणे आवश्यक आहे. त्या कराच्या योग्यतेची पडताळणी केली पाहिजे आणि नंतरच तो कर आकारला पाहिजे.
आता त्या कराच्या योग्यतेची तपासणी कशी करावी? योग्यता तपासायची म्हणजे नेमकं काय करायचं? कर आकारताना कराच्या योग्यतेची तपासणी करणे, पडताळणी करणे म्हणजे नेमकं काय करावं? तर त्या कराची योग्यता तपासावी म्हणजे त्या कराचे परिणाम काय होतील हे पडताळून पाहिलं पाहिजे. एखादा नवीन कर आकारल्यानंतर त्या कराचे अर्थव्यवस्थेमध्ये काय परिणाम होतील त्या परिणामांची पडताळणी केली पाहिजे, त्या परिणामांची तपासणी केली पाहिजे. असा या योग्यतेच्या तत्वाचा अर्थ आहे. म्हणजे काय? योग्यतेचं तत्व पाळणे म्हणजे एखादा नवीन कर जर तुम्ही आकारला, सरकारने एखादा नवीन कर आकारला तर त्या करामुळे पूर्वी अस्तित्वात असलेल्या कराचे उत्पन्न कमी होता कामा नये. पहा, योग्यतेचं तत्व पालन केलं पाहिजे. तर हे योग्यतेचं तत्व पालन करीत असताना त्या कराच्या योग्यतेची तपासणी करताना, पडताळणी करताना काय केलं पाहिजे? तर त्यामध्ये पूर्वी जे सरकारने कर आकारलेले आहे त्या करापासून जे उत्पन्न मिळते त्या करापासून मिळणारं उत्पन्न घटता कामा नये. नाहीतर तुम्ही नवीन कर आकारायला लागले आणि पूर्वीच्या करापासून जे उत्पन्न मिळतं ते उत्पन्न घटत असेल तर हे नवीन कर आकारणं योग्य नाही. या नवीन कर आकारणीमध्ये योग्यतेच्या तत्वाचं पालन होत नाही. म्हणून पूर्वीच्या कराचे उत्पन्न घटते का ते पडताळून पाहिलं पाहिजे. तसंच भविष्य काळामध्ये कर उत्पन्नावर त्याचा काही परिणाम होतो का? आज एखादा नवीन कर आकारल्यामुळे कर उत्पन्न वाढत असेल, परंतु भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सरकारला करापासून मिळणारं उत्पन्न घटणार आहे का, घटू शकते का, याची पडताळणी करून पाहिली पाहिजे. तसंच योग्यतेच्या तत्वाचं करारोपणामध्ये पालन होत असताना हे कर आकारल्यामुळे लोकहिताला बाधा निर्माण होतो का?
लोकहितासाठी बाधा निर्माण होते का याची सुद्धा पडताळणी केली पाहिजे. कारण एखादा कर आकारल्यामुळं जर लोकांच्या सामाजिक हितामध्ये बाधा निर्माण होत असेल तर तो कर आकारू नये. जर आकारला तर योग्यतेच्या तत्वाचं पालन त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून लोकहिताला बाधा पोहोचते का हे सुद्धा या ठिकाणी तपासून पाहिलं पाहिजे, त्याची सुद्धा पडताळणी केली पाहिजे. आणि त्याचबरोबर एखादा नवीन कर आकारल्यानंतर लोकांच्या इच्छेवर त्याचा काय परिणाम होतो, लोकांना काम करण्याची इच्छा वाढते का, लोकांच्या काम करण्याच्या इच्छेवर त्याचा काय परिणाम होतो, लोकांच्या मानसिकतेवर त्याचा काय परिणाम होतो. जर एखादा नवीन कर आकारल्यामुळे जर लोकांच्या काम करण्याच्या इच्छेवर, लोकांच्या मानसिकतेवर त्याचा वाईट परिणाम होत असेल तर अशा प्रकारचं कर धोरण आकारू नये. अशा प्रकारचं कर धोरण जर आकारलं, जर समजा एखादा नवीन कर आकारल्यामुळे लोकांना काम करण्याची इच्छा कमी झाली, लोकांच्या मनावर त्याचा विपरीत परिणाम झाला, तर लोकांची काम करण्याची इच्छा कमी झाली तर लोक काम कमी करतील. काम कमी केलं तर अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन कमी होईल, उत्पादन कमी झालं एकूण उत्पादकता कमी होईल, मानसिकतेवर परिणाम झाला तर काम करण्याच्या वेगावर त्याचा परिणाम होईल. आणि अशा प्रकारे इच्छा व मानसिकता जर लोकांची खराब झाली तर लोक दर्जेदार उत्पादन, वेगाने उत्पादन जे करत होते त्यांच्या त्या इच्छेवर विपरीत परिणाम होईल, प्रतिकूल परिणाम होईल. आणि असे जर परिणाम झाले तर त्या ठिकाणी देशातील उत्पादकता घटू शकते, उत्पादन घटू शकते आणि परिणामी राष्ट्रीय उत्पन्न घटते. राष्ट्रीय उत्पन्न घटलं तर त्या ठिकाणी देशातील कर उत्पन्न सुद्धा घटू शकते. आणि ह्या सर्व बाबी देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी, देशाच्या आर्थिक विकासासाठी त्या ठिकाणी अहितकारक असतात. म्हणून कराचं धोरण ठरविताना, कर धोरण आकारित असताना त्यामध्ये योग्यतेच्या तत्वाचं पालन केलं पाहिजे. म्हणजेच नवीन कराची योग्यता काय आहे, त्या कराचे अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे, त्या कराचे कर उत्पन्नावर काय परिणाम होणार आहे, त्या कराचे लोकांच्या हितावर काय परिणाम होणार आहे, त्या कराचे लोकांच्या इच्छेवर काय परिणाम होणार आहे, त्या कराचे लोकांच्या मानसिकतेवर काय परिणाम होणार आहेत, हे त्या ठिकाणी लक्षात घेऊन याची पडताळणी करून कर धोरण ठरवलं पाहिजे. म्हणजेच कर धोरण ठरवताना योग्यतेच्या तत्वाचं पालन केलं गेलं पाहिजे असं या तत्वामध्ये त्या ठिकाणी अभिप्रेत आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.